भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सेमी फायनल एक एक मध्ये लढत चालू आहे. पड्याल गजा आणि राजा अड्याल सुंदर अशी पळते लढत लढत आणि शाकीरचा निर्वाद.
ते मित्रांनो, तर पहिल्या गटाची बैल निघालेत.
तास बाहेर की लगेच दहा किंवा तास आले पाहिजे. गट क्रमांक अकरा इथला माणिक कंपनी ठाणे
चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तसेच चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा.
अकरा मध्ये दोनला आता सूर्यवंशी गट क्रमांक तीनशे पंचावन्न.
तर नाशिकमधलं भव्य दिव्य असं हे मैदान आहे मित्रांनो. बघा, भरपूर सारी गर्दी आहे आणि विशेष म्हणजे महा उत्तर महाराष्ट्रातील हे पश्चिम महाराष्ट्रातील सॉरी दोन दुसरं मैदान आहे मित्रांनो. एक खोपडीचं झालं आणि हे दुसरं आडगाव नाशिक. तर हे मैदान ज्यांनी भरवलं त्यांचं नाव आहे मित्रांनो, इथल्या देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे यांनी हे मैदानाचं आयोजन केलं मित्रांनो. दोन लाखाचं पहिलं बक्षीस आहे मित्रांनो. बघा, भव्य असा बॅनर लावलेले आहेत, एस टी सी लाईव्ह यांनी हे दाखवलेले आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे विशेष प्रेक्षणीय अशा बसायला मस्त गॅलरी आहेत, प्रेक्षकांना बसून बघता येईल मैदान, मस्तपैकी गॅलरी आहेत. हे बघा, आमदार केसरी आडगाव नाशिक दोन हजार पंचवीस. हे बघा, समोर ते झेंडे लावलेत, इकडं सुसज्ज अशी बसायला गॅलरी आहे आणि बॅरिगेट लावलेले आहेत आणि फाटी पण खूप छान आहे. तर चला, मैदानात तुम्हाला पुढे बघायला भेटेलच छान असं मैदान.
का ते पैसे नव्हते, उधार दिले. म्हणलं गावचे आम्ही सोवरले म्हणलं, ते म्हणा हा का
तर मस्तपैकी हे बघा, भव्य असा स्टेज आहे.
नाही ना आता तुम्ही ना.
तर पहिला फेरा सुटायला गेला मित्रांनो, तर पहिला फेरा सुटणार आहे आता. हे बघा मित्रांनो, पहिला फेरा सुटलाय, गाड्या सुटल्या मित्रांनो. बघा, सुसाट अशी झुराट वेगाने पळणारी बैल. पहिलाच गट सुटलेला आहे. बघा, गटामध्ये कोण विजय होतोय कोण नाही. तर भरपूर सारी बैल मित्रांनो, काही सॉफ्ट जातात, काही चांगल्या पद्धतीने पळतात.
नऊ सुटला, नऊ मध्ये लढत चालवली. जिगरबाज बैलांनी त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ चालू आहे. कोण होतोय गट विजेता?
त्यानंतर मित्रांनो दहा ते वीस हे गट खाली जाणार होते पळण्यासाठी. हे बघा, त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर बैल होते मित्रांनो. हे बघा, गजर वाजला होता. आणि मित्रांनो, हा बैल तुम्ही तर ओळखलाच असेल, बावीस अकरा पिस्टन, सर्वात देखणा आखीव रेखीव असा बांधी बांधा असणारा हा बैल पिस्टन. याचा पेहरा आहे, हे बघा, हा बैल एस बी पाचशे, ह्या बैलासोबत पिस्टन पळणार आहे. चला, मैदानात आज खूप सुंदर सुंदर बैल आलेत, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलेच. चला, कोणता बैल गटपास होतोय कोण नाही हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो.
जेव्हा भरपूर सारी पब्लिक आहे, तर भरपूर अशी बैल आहेत मित्रांनो. बघा वीस ते नंतरचा पण गट सुटेल. हे बघा आता जे दहा ते अकरा ते वीस हा गट खाली चालला आहे मित्रांनो. त्याच्यामध्येच अजून एक सुंदर असा बैल चालला आहे मित्रांनो. बघा चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा हरण्या बैल, मुंबईकरांचा हरण्या.
कोणत्या गटात आहे हा? तेरा मध्ये का?
हे बघा सुंदर असा बैल आहे मित्रांनो. याचा पण चौदाव्या गटाचाच पेर आहे, चौदाव्या गटात पळणार आहे हा बैल.
तीन नंबर फाटी तेरा गट.
तरी बघा मित्रांनो गर्दी, ही गर्दी कशामुळे असेल तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो. सर्वांचा लाडका आणि ज्या बैलाला देव म्हणून ओळखला जातो असा किंग बस बकासूर बक्क्या डॉन, हा बक्क्या डॉन. आणि त्याला बघण्यासाठी ही सर्व अशी गर्दी, फॅन, सर्वांचा लाडका बक्क्या आहे. बघा मोबाईल शेट मामा बक्क्या डॉन. बकासूर ज्या गटात तो बघण्यासाठी आलेला होता पब्लिकला मित्रांनो. तो गट सुटतो ती पब्लिकची गर्दी बघा मित्रांनो. आणि बक्क्या डॉन, बक्क्या डॉन बघा कसा पळतोय आणि सर्व गर्दी कोण करते बक्क्या डॉनला बघण्यासाठी. बघा खूप जोरात आणि वाऱ्याच्या वेगाने सुटणारा बैल मित्रांनो बकासूर आहे बघा. आणि फायनल मित्रांनो बकासूर एकदम स्पीडने गट पास केला बघा. आणि प्रेक्षकांना तुम्ही आनंद पाहू शकता. तर हे बघा आमच्या गटाची नंबर येणार होता, म्हणजे आमचा गट पळायला जाणार होता, त्याच्यावर ही आमचा छकडा बांधायची तयारी चालू होती. बघा बांगारे सर सर्वच आपले सहकारी हरण्या ग्रुप टाकेचे सर्वच मेंबर. बघा असे छकडा बांध बांधला जातो मित्रांनो. अगोदर गाडीवर चाकं काढून आणायला आणलेत, मग त्यातच चाकं बांधाय बांधायचेत ना, ठेवायचेत. हे बघा इकडं आपले मच्छिंद्र भाऊ आपल्या हरण्या बैलाला गरम करू राहिलेत. तर चला मित्रांनो निघालो आपण हरण्या बैल घेऊन आपला गटात पळवायला. छत्तीस नंबरचा गट आहे आपला, लगेच आपला गटात पुकारणार आहेत आपल्याला. हे बघा एकतीस ते चाळीस गट खाली चाललेत, त्याच्यामध्ये आपण हरण्याला घेऊन चालले. बघा बांगरे सर आहेत, तर आपले मच्छिंद्र दादोड भाऊ आणि आपल्या चाळीसगावचा बैल आपल्यासोबत पळायला. तर बघा हरण्या, बघा मित्रांनो कसं काय बैल आहे आपला. बांगरे सर टाके शिरवाडे यांचा बैल आहे मित्रांनो. मच्छिंद्र भाऊ एकदम ॲक्टिव्ह आणि एकदम स्पीडने पळणारा हा बैल आहे मित्रांनो. चला तुम्हाला कळेल. या बघ इकडं आपले मारुती दादा पण छकडा घेऊन चालले मित्रांनो. चला लगेचच बघूया आपला किती नंबरला येतोय. बघा असं सुंदर असं मैदान आहे मित्रांनो.
आणि हरण्या बैल त्याच्यासोबत आपण चाललोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हरण्या गट पास करतो की नाही नक्की बघा मित्रांनो. आज बघा सुंदर अशी बैल आहेत मित्रांनो. अजून आपल्या गाडीला टाईम आहे, पण इथं खाली बैल आपण घेऊन आलो तेव्हा बैल कशी सोडली जातात, सुट्टी मेकर. आणि पहिल्यांदाच आपण बघू राहिलो मोठ्या मैदानामध्ये, त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हटलं दाखवावं. हे बघा सुंदर अशी बैल खूप स्पीडनं निघतात मित्रांनो. त्या स्पीडनं त्या जल्लोषात एकदम भारी भन्नाट अशा गाड्या सुटल्यात.
सुंदर अशा गाड्या पळताना गाड्याला गाड्या गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व.
हा लाल
असं निर्विवाद वर्चस्व फायनल पर्यंत झालं पाहिजे. पंधरा सुटला, पंधरा मध्ये लढत चालू आहे. दोन होते पंधरा मध्ये दोन विजेता. सुंदर अशा गाड्या पळतात. अड्याल छोटू आहे, परत दुसरं सरपंच अतिशय सुंदर आहे, परत एकदा छोटूचं निर्विवाद वर्चस्व आहे. छोटूची सलग तिसरी गाडी आहे. विचार करा बाबा, मागे या. एक नंबर ट्रॅक, एक नंबर. नंतर क्रमांक या मैदानातील सोळा सुटला. सोळा मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्या लक्ष द्या. सात गाड्या, सात गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आता प्रयत्न दोघांच्या लढत चालू आहे. बऱ्याच रस्ता पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं सुपेवाडीकरांनी. गट क्रमांक सोळा.
तर बऱ्याच प्रत्यक्षाच्या नंतर मित्रांनो गट नंबर छत्तीस सुटणार होता.
आमदार केसरींचं भव्य आणि दिव्य मैदान त्यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये मैदानामध्ये आगमन होतोय.
बघा आपल्या हरण्या सुटणार आहे मित्रांनो. बघा अशा गाड्या सुटल्या, धुराट गाड्या सुटल्यात मित्रांनो.
पलीकडच्या स्टेजवरती सगळी गर्दी कमी करा.
तर बघू आताच्या या मैदानात गटामध्ये आपला हरण्या किती स्पीडनं पळतोय बघा मित्रांनो.
सुटला छत्तीस सुटला या मैदानातला आणि छत्तीस मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे.
एक नंबर स्पीड आहे मित्रांनो बैला, खूपच स्पीडने बैल. आणि बघू किती अंतर देऊन विजय होतो आपला बैल.
अय गॉगल घालणार
बघा, खूप स्पीड नाही.
बघा, नाहीतर दिवसाचा अन्याय दिसत.
आणि आपला ड्रायव्हर अगोदरच उभा राहिला, याचा अर्थ आपली गाडी बराचसा फरकाने विजय झालेली आहे मित्रांनो.
सुंदर असे लढा चालू आहे. अलीकडा सुंदर असे गाडी बोलते, अतिशय सुंदर.
बघा काय स्पीड आहे मित्रांनो बैलाला. आणि अशा तऱ्हेने आपला हरण्या बैल मित्रांनो पहिल्यांदाच गट पास झालेला आहे मित्रांनो.
अय मागल्या गाडीवर लक्ष द्यावं.
बऱ्याच दिवसानंतर आपण गट पास म्हणजे बरेच दिवस आपण प्रयत्न केले, बरीच मैदानं मारली, त्याच्यामध्ये गट पास झाल्याच्यानंतर मच्छिंद्र भाऊचा हा आनंद.
बघा गावलं का कोण?
छत्तीसाव्या गटातला पहिला नंबर राहिला आपलं ही जोड मित्रांनो हरण्या बैल. हे बघा हरण्या ग्रुपचे सर्व सदस्य मित्रांनो. हे बघा ह्या नंबरसाठी मित्रांनो खूप दिवस मेहनत घेतली या बैलाने, याच्यासोबत सर्व सहकार्य. तर मित्रांनो सर्व फेरे पळून झाले होते. आता सेमी फायनलचा राऊंड चालू होणार आहे. बघा सेमी फायनलसाठी गजर वाजला होता आणि सर्वच गटपास जे बैल आहेत ते सेमी फायनलसाठी खाली पळायला जाणार होते मित्रांनो.
तर आपला सेमी फायनल तीनमध्ये आपल्या हरण्या बैलाचा नंबर आहे मित्रांनो. पण पहिल्याच पाठीवरती म्हणजे पहिल्याच पाठीवरती आपला हरण्या बैल पळणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पब्लिकला हरण्या बैलाला खूप पब्लिकची सवय, परंतु बाजूचा जो बैल आहे तो कसा पळतो ते आपल्याला बघायला लागेल मित्रांनो. बघा भरपूर सारी पब्लिक. हे बघा लखन चाललेलं आहे मित्रांनो. सुंदर अशी बैल मित्रांनो. हे सर्व मित्रांनो गटपास बैल सेमीसाठी चाललेत खाली. तर हे बघा खचाखच भरलेला असा हा ग्राउंड मित्रांनो. बघा हरण्या बैल चाललेले आहे तिकडं. तर हे आपला हरण्या बैल मित्रांनो गटपासून सेमीसाठी चाललेला आहे. हे बघा आपले मच्छिंद्र भाऊ आणि भांगरे सर घेऊन चाललेत बैलाला. तर हे बघा मित्रांनो एवढी गर्दी ही कशासाठी, तर फक्त बकासूरसाठी. बकासूर गट पास झाला होता, आता सेमीला पळायला चाललाय खाली. त्याच्यामुळे त्याचे फॅन बघू शकता मित्रांनो किती बैल किती बैलाचे फॅन आहेत मित्रांनो. सगळेच एकदम जोशामध्ये फोटो काढण्यासाठी एवढी धावपळ मित्रांनो. हे बघा कितीही गर्दी मित्रांनो, तुफान गर्दीमध्ये बकासूर चाललाय पळायला फायनलसाठी मित्रांनो. तर चला सगळेच बैल गेलेले मित्रांनो. तर बघू कोणता बैल कशा पद्धतीने सेमीफायनलमध्ये फायनलसाठी पात्र होते गोलेगावसाठी. तर पहिला फेरा सुटला मित्रांनो सेमीफायनलचा.
एक मध्ये लढत चालू आहे. पर्याल गजा आणि राजा आणि सुंदर अशी पळते लढत लढत आणि शाकीरचा निर्वाद.
तर सेमीफायनल तीन सुटणार होती मित्रांनो. आणि या तीनमध्ये आपला हरण्या बैल बघा कडाला मित्रांनो. आपले हरण्या ग्रुप टाकेचे सर्व सहकारी त्याला पकडलेले, परंतु कडेला इतकी पब्लिक आहे मित्रांनो. तर कडेला आहे आपला चाळीसगावचा बैल आहे मित्रांनो. त्या बैलाला पब्लिकची सवय नाही, नेमकी पहिल्यांदाच तो पब्लिकला पळणार आहे मित्रांनो. तो कशा पद्धतीने पळतो हे आपल्याला बघावं लागेल मित्रांनो. हरण्या बैल जर पब्लिकला असता मित्रांनो तर नक्कीच चांगल्या पद्धतीने पळला असता, चांगला खेळ झाला असता मित्रांनो. त्या बघा ही पब्लिकला एक नंबरला आपली गाडी लागलेली हरण्या बैल सफेद आणि दुसऱ्या बैलाचे डोळे बांधलेले होते. बघू कशा पद्धतीने पळतोय. बघा पब्लिक इतकी मध्ये आलेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपली गाडी लॉक बी टच झाली आणि दुसऱ्या पाठीमध्ये जाऊन पळाली मित्रांनो. बघा ही पब्लिक मित्रांनो, या पब्लिकमुळेच खरं तर आपला बैल बैल गाडा मालकांवर अन्याय होतो मित्रांनो. बैल एकदम पळतात, परंतु ही पब्लिक मित्रांनो एकदम मध्ये येतात. या मध्ये आल्या पब्लिकमुळं खरं तर म्हटलं तर खूप गाडा मालकांना अन्याय होतो मित्रांनो. त्यामुळं शर्यतीला बघायला येणारे सर्वच गाडा मालक यांना विनंती आहे, कडेला जरा व्यवस्थित राहिलं पाहिजे मित्रांनो.
मारला तो बैल पब्लिकला.
हा.
नाही तर जमला असता कोण.
तर असा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. मित्रांनो नक्कीच आपल्याला आजच्या गुलाला मानकरी झालो असतो आपण, तर आपली गाडी पब्लिक च्या कडेला नसती तर पब्लिकला पब्लिकने जर मध्ये जर नसती आली तर नक्कीच आपला हरण्या बैल खूप स्पीडने पळाला असता मित्रांनो. चला भेटूया पुन्हा पुढच्या मैदानामध्ये, पुन्हा पुढच्या जोशामध्ये मित्रांनो. नक्कीच एक दिवस आपला हरण्या बैल गुलाल घेईल. तर असा होता मित्रांनो आपला व्हिडिओ आहे बघा वासाळीकरांसोबत पुन्हा एकदा आपण घरी चाललेलो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो.